नक्की चूक कोणाची? मुंबईत राहणारा कुणाल खूप दिवसांनंतर ऑफिसमधून सुट्टी घेऊन आपल्या गावी आईवडिलांना भेटण्यासाठी चालला होता. रेल्वे स्टेशनवर तो रेल्वेची वाट बघत उभा होता. रेल्वे येताच तो लगबगीने रेल्वेमध्ये चढला व आपल्या सीटवर बसला. कुणालला एक आजोबा दिसले. ते जणू कुणाला तरी शोधत असावे. त्यांची नजर इकडे तिकडे भिरभिरत होती आणि ते तसेच चालत्या रेल्वेमध्ये चढले. त्यांनी चालती रेल्वे पकडून आपला जीव धोक्यात टाकला होता. खरं तर हा डबा रिझर्व्ह होता. कुणाल दरवाजाच्या बाजूच्या सीटवर बसला होता. तो आजोबांकडे बघत म्हणाला, बऱ्याच वेळापासून मी तुम्हाला बघतोय. तुम्ही रेल्वे आल्यापासून उभे होतात. कोणाला तरी शोधत आहात असे वाटते. कुणाल पुढे म्हणाला, आजोबा, ही रिझर्व्ह बोगी आहे. आजोबांनी कुणालच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून ते टॉयलेटच्या दरवाजाजवळ उभे राहिले. कुणालने परत आजोबांना त्यांचे बोलणे रिपीट केले. यावेळी आजोबा म्हणाले, अरे वाट बघतोय मी त्याची. कुणाची? तेवढ्यात तेथे टी सी आला. आजोबांकडे तिकीट नव्हते. टी सीने तिकिटाचे पैसे व दंडाची रक्कम असे मिळून सर्व पैसे भरायला सांगितले. नसल्यास पुढच्या स्टेशनवर त्यांना उतरायला सांगितले. आजोबा आता टीसीची विनवणी करू लागले. मी कोणालाही काही त्रास देणार नाही, एका कोपऱ्यात बसून राहील, पण मला उतरवू नका, अशी ते आर्त स्वरात विनवणी करत होते. कुणालला त्या आजोबांचे हाल बघवत नव्हते. मग कुणालने स्वतःचे पैसे देऊन आजोबांसाठी तिकीट खरेदी केले. आजोबांच्या डोळ्यामध्ये पाणी आले. ते तसेच टॉयलेटच्या बाजूला दरवाजाजवळ उभे राहिले. पुढचं स्टेशन आल्यामुळे लोकांची गर्दी वाढली. त्यामुळे आजोबांना धक्काबुक्की झाली. मग न राहवून कुणालने आजोबांना आपल्या सीटवर बसण्यासाठी जागा दिली. आजोबा थोडे नाराज वाटत होते. हातात एक छोटीशी बॅग व जुनाट कपडे, थकलेले शरीर अशी त्या आजोबांची दशा होती. मग कुणालने विचारले, आजोबा कोणाची वाट बघत होतात? आता आजोबांना काय बोलावे ते सुचत नव्हते. कुणालने विचारले, आजोबा कुठे निघाला आहात? मी काही मदत करू का? कुणालने देऊ केलेले पाणी आजोबांनी घटाघट पिऊन संपवले होते. मला खूप भूक लागली आहे, पण काय खावं ते समजत नाही, अशा केविलवाण्या स्वरात आजोबा म्हणाले. त्याच्या स्वराने कुणाल अस्वस्थ झाला. मग त्याने आपल्या जवळचा असलेला डबा आजोबांपुढे ठेवला व जेवण करा म्हणून सांगितले. मग कोणतीही लाज न बाळगता आजोबांनी कुणालचा डबा खाण्यासाठी सुरुवात केली. अनोळखी व्यक्तीने दिलेल्या जेवणामुळे पोटाची भूक भागली होती, पण मनाची भूक अजून तशीच होती. आता गाडी सुरू झाली. सकाळी मुंबईला आलेले अण्णा आता परत गावी जायला निघाले होते. डोक्यात अनेक विचार चालू होते. मुलगा परदेशी चालला म्हणून भेटायला आलेले अण्णा खूप खुश होते. आता आपली परिस्थिती चांगली होईल असे वाटू लागले होते. दुसरीकडे आपला मुलगा सातासमुद्रापार जाणार या विचाराने जीवाची घालमेल सुरू होती.
मुलाशिवाय आजोबांचे कोणीही नव्हते. काबाड कष्ट करून त्याला मोठे केले होते आणि आज परदेशात जातो आहे हे त्याने वडिलांना फोनवरून कळवले होते. जाण्यापूर्वी एकदा तरी आम्हाला भेटून जा असे सांगितल्यावर कामात खूप बिझी आहे असे सांगून त्याने भेटायचे टाळले होते. मग अण्णाच कोणाकडून तरी पैसे घेऊन लेकराला भेटायला मुंबईला आले. कधीही मुंबई न पाहिलेल्या अण्णांनी या शहरात येण्याचे कारण फक्त त्यांचा मुलगा होता. मुलाला भेटायला जाणार म्हणून आईने अण्णांकडे डब्यात काही रव्याचे लाडू बांधून दिले होते, कारण ते त्याला आवडीचे होते. माझ्या लेकराला द्या हे तिने आवर्जून सांगितलं होतं. काल त्याचा फोन आला जातो म्हणून सांगायला आणि तेव्हापासून मुलाला केव्हा बघतो असं झालं. मनच थाऱ्यावर नाही बघ. त्यानंतर एक दोन वेळा फोन पाहिला पण फोन काही वाजलाच नाही. पोरगा थकला असेल, झोपला असेल अशी मनाची समजूत काढत आम्ही रात्र काढली. पहाटेलाच घरून निघालो आणि मुंबईच्या स्टेशनवर उतरलो तेव्हा मुलगा न्यायला येईल असं वाटलं होतं, पण माझा भ्रमनिरास झाला. आता आजोबापुरते निराश झाले होते. लहानपणी एकदा यात्रेला गेलेला असताना चुकून हात सुटल्यामुळे मुलगा आपल्या हातून बाजूला झाला होता आणि हरवला होता. त्याची त्यावेळी जी केविलवाणी अवस्था होती तशीच अवस्था आज अण्णांची झाली होती. पण काही क्षणांमध्येच मुलगा सापडला आणि दोघांच्याही आनंदाला पारावारच उरला नाही. तसेच वाटत होते की मलाही माझा मुलगा कुठेतरी सापडेल असाच विचार करत त्यांनी चेहऱ्यावर थोडे हसूही उमटत होते, पण ते काही काळासाठीच. स्टेशनवर दिसणारे अनोळखी चेहरे इथे तुझं कोणीच नाही ही जाणीव करून देणारे होते. आता अण्णांनी पण धीराने घ्यायचं ठरवलं होतं. ते मुलांनी सांगितलेल्या पत्त्यावर पोहोचण्यासाठी ट्रेन विचारू लागले, पण त्यांना ट्रेनमध्ये चढायला जमत नव्हतं. आलेल्या गाड्या गर्दीने ओसांडून जात होत्या. शेवटी कोणाला तरी दया आली व त्याने मुंबईला सुटणाऱ्या ट्रेनमध्ये बसून दिलं. ट्रेनमध्ये होत असणारी धक्काबुक्की पाहून त्यांच्या अंगाला काटा आला, कारण एवढ्या गर्दीत त्यांनी पहिले कधी प्रवास केला नव्हता. कोणीतरी त्यांना जोरात धक्का दिल्यामुळे ते ओरडले, अहो आजोबा, काय झाले? आजोबांच्या डोळ्यात पाणी आलेले पाहून कुणालने त्यांचे डोळे पुसले व त्यांना आपल्या अधिकच जवळ घेतले. मग अण्णा आपली व्यथा कुणालला सांगू लागले. श्याम आमचा एकुलता एक मुलगा. लहानपणापासूनच तो हुशार होता. म्हणून मी व त्याच्या आईने त्याला गावात मिळेल तेवढे शिक्षण तिथेच दिले. नंतर शिक्षणासाठी त्याला शहरात पाठवलं. मुलगा शिकेल आणि घराची प्रगती होईल, आमचेही दिवस पालटतील असाच विचार आम्ही करत होतो. मुलाच्या शिक्षणासाठी आम्ही पोटाला चिमटे देऊन त्याला पैसे पुरवत होतो. शिक्षण झाल्यानंतर त्याने शहरातील एका पोरीबरोबर लग्न केलं. त्याची बायको शिकलेली, मॉडर्न विचाराची आहे. तिला सासू सासरे म्हणजे तिच्या संसारातील अडचण वाटते. तिला आमच्यासोबत राहणं आवडत नाही आणि तो गावाकडे यायचंही विसरला. मधून मधून तो आम्हाला फोन करायचा, पण सहा महिन्यातून भेटायलाही एकटाच यायचा. काल त्याचा फोन आला, मी बायकोला घेऊन दहा वर्षासाठी अमेरिकेत जात आहे.
मला तिथे नोकरी मिळाली आहे. भेटायला ये सांगितल्यावर त्याने सांगितलं, मला सध्या वेळ नाही. उद्या लगेच विमानाने जायचे आहे असं तो म्हणाला. पुढची दहा वर्ष तो आम्हाला दिसणार नाही. इतके दिवस पुढे कोण जगतं कोण मरतं माहिती नाही. म्हणूनच मी इथे आलो आहे त्याला भेटायला मुंबईला. इथे आल्यापासून मी विमानतळ शोधतोय. त्याने दिलेला पत्ता माझ्याकडे आहे. पण सायनमध्ये विमानतळ नाही असं म्हणतात इथली लोकं. कुणाल म्हणाला, बरोबर म्हणतायत लोकं. इथं खरंच विमानतळ नाही, सांताक्रूझला आहे. मग आजोबांनी पत्ता असलेला कागद कुणालला दिला आणि म्हणाले, काल मला जेव्हा मुलाचा फोन आला होता तेव्हा त्याने मला हाच पत्ता दिला होता. मी त्याला सांगितलं होतं मी भेटायला तुला मुंबईला येतोय. पण तरी देखील त्याचा फोन मला आलाच नाही. मग कुणालने मोबाईल व पत्ता असलेला कागद आपल्या हाती घेतला. मग मोबाईलची काही बटणं दाबून पाहिली पण मोबाईल चालू होता. मग त्याने आजोबांना विचारलं, तुम्ही नाही लावून पाहिला का फोन? त्यावर आजोबा म्हणाले, मला फोन लावता येत नाही, फक्त उचलता येतो. मग कुणालने काल आलेल्या कॉलवरच त्याने पुन्हा कॉल करून बघितला, पण समोरून फोन कट करण्यात येत होता. नंतर तो कागद उघडून बघितला तर त्यात कागदावर पत्ता होता, छत्रपती शिवाजी विमानतळ, एन एन हॉटेलसमोर, सायन पश्चिम, मुंबई. आता माझ्यासमोर बऱ्याचशा गोष्टी स्पष्ट झाल्या होत्या. त्या मुलाने आपल्या आईवडिलांना टाळण्यासाठी खोटा पत्ता दिला होता, जेणेकरून त्याला भेटता आले नसते. आणि तो आता त्यांचा फोनही रिसीव्ह करत नव्हता. आता चित्र स्पष्ट होतं की त्यांचा मुलगा ज्या विमानावर स्वार झाला होता ते विमान आता त्यांच्या दिशेने कधीही येणार नव्हतं. मुलाकडून होणारी ही प्रतारणा त्यांना कळत नव्हती का? का कळत असूनही त्यांना समजून घ्यायची नव्हती? किंबहुना आपला पोटचा मुलगा आपल्याशी असंही वागू शकतो यावर त्यांचा विश्वास बसत नसेल. मग कुणाल आजोबांना म्हणाला, आजोबा वाईट वाटून घेऊ नका. कदाचित तुमचा मुलगा परदेशात पोहोचलाही असेल. एका क्षणातच त्यांचे डोळे पाण्याने भरून आले. त्यांच्या हातांचा थरकाप होऊ लागला. थरथरणाऱ्या हाताला हातात घट्ट घेऊन कुणालने त्यांना धीर दिला व एक घट्ट मिठी मारली. तसा अण्णांकडे असलेले पिशवीतील डबा खाली पडला. कुणाललाही आता मात्र काळीज चिरल्यासारखे वाटले. डोळ्यातील पाण्याचा थेंब अचानकच हातावर पडले. कुणालला आता काय बोलावे सुचत नव्हते. तो निशब्द तसाच त्यांच्याकडे बघत राहिला. कारणही तसेच होते. भुकेने व्याकुळ झालेल्या आपल्याकडे भाकरीसाठी भीक मागणारा तो माणूस आपल्या मुलासाठी आणलेल्या त्या लाडवांच्या डब्यातला एक लाडू खाऊ शकत नव्हता का? इतकं प्रेम खरंच कोणी करू शकतं का, जे आईबाप आपल्या मुलावर करतात? मग कित्येक दिवस त्या आजोबांचा चेहरा त्याच्या डोळ्यासमोरून जातच नव्हता. कित्येक दिवस कुणालला या विचाराने झोपच आली नाही. राहून राहून मनात सारखे विचार येत होते. काय चूक होती आजोबांची? स्वतःला अडाणी राहून मुलाला शिकवलं ही चूक की अहोरात्र कष्ट केले? स्वतः कष्ट सोसून मुलाला सुविधा उपलब्ध करून दिल्या. स्वतः फाटके घालून मुलाची हौस पुरवली. स्वतः उपाशी राहून कुटुंबाचे पोट भरले. नक्की कुठे चुकले आजोबा?
व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.